श्री दत्तगुरु योग संप्रदाय निर्गुण मठ पुणे प्रति गाणगापूर या मठाद्वारे येत्या 3 नोव्हेंबर 2025ला सायंकाळी 5 ते 7 रोजी आपलं मोहननगर मनपा क्रीडा मैदान जे आहे आंबेगाव पठार पुणे इथे मोठा भव्य सोहळा, यज्ञ सोहळा ठेवलेला आहे. 1008 कुटुंब सहभागी होणार आहेत आणि भव्य 108 यज्ञकुंड आहेत. हा श्री दत्तगुरूंचा, नवनाथ महाराजांचा हा अत्यंत सिद्ध असा यज्ञ आहे. सगळ्या हिंदूंनी लवकरात लवकर भारताला हिंदू राष्ट्राकडे नेण्यासाठी तसेच भारताचं वैभव परतवण्यासाठी, याच्यात आपले अनंत दोष संवारण्यासाठी आणि तसंच सामाजिक दोष संवारून परत धर्माची संस्थापना करण्यासाठी अनादिकालापासून यज्ञसेवा आपल्या भारतात चालत आलेली आहे. जसं आपण रामायण वाचतो, महाभारत वाचतो, छत्रपती शिवरायांचा कालखंड वाचतो, धर्मसंस्थापना करताना यज्ञाचं अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि आपण जर भारतीय संस्कृतीचा अभ्यास केला तर दत्त संप्रदायाने, नाथ महाराजांच्या संप्रदायाने जो यज्ञ कुठेतरी यवनांच्या आक्रमणाखाली बंद पडत होते, यांनी अग्नीला एक महत्त्वाचं स्थान प्राप्त करून दिलं आणि यज्ञ परंपरा भारताच्या, भारत मातेच्या गर्भामध्ये परत प्रस्थापित केली. हाच प्रयत्न ह्या मठाचा आहे, जेणेकरून लोक धर्मनिष्ठ व्हावेत, लोकांच्या जीवनातील अनंत अडचणींचा संहार व्हावा, अनंत अडचणींचा सर्वनाश व्हावा. पण फक्त वैयक्तिक विचार करून थांबती ती भारतीय संस्कृती नाहीये. आपल्याला त्याच्यासोबतच आपल्या राष्ट्राचा, आपल्या समाजाचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जगाच्या पाठीवरती जो भारत मातेच्या गर्भात विश्वाचं कल्याण करणारा जो धर्म जिवंत राहिलेला आहे, त्या धर्माचा विचार करायचा असेल तर आपल्याला ह्या यज्ञामध्ये बहुसंख्येने सहभागी व्हायचंय. आणि यज्ञाच्या माध्यमातून आपण ही जी सेवा करणार आहोत ती दत्त महाराजांची सेवा आहे, नाथ महाराजांची सेवा आहे. तरी सर्व हिंदूंना आपलं धर्म प्रबळ करण्यासाठी, आपलं हिंदुत्व जागृत करण्यासाठी, त्याच्याच सोबत ही भगवंताची अनोखी सेवा करण्यासाठी या यज्ञाला ज्या ज्या माध्यमातून मदत करता येईल ती ती मदत आपण करायची आहे. जेणेकरून तिथे येऊन तुम्ही सहभागी होऊ शकता, त्याच्यासोबत ती यज्ञ सेवा करू शकता. भरपूर मोठं अधिष्ठान असल्यामुळे आपल्याला जनसंपर्क पण खूप मोठ्या प्रमाणात लागणार आहे, तुम्ही ती सेवा करू शकता. काहीतरी एक प्रत्येकाच्या खिशाला परवडेल असं एक आर्थिक योगदान ह्या यज्ञ सेवाच्या मार्फत आवाहन केलं जाते, ते तुम्ही देऊ शकता. पण आपल्याला आपल्या धनकवडीमध्ये याला एक भव्य स्वरूप प्राप्त करून द्यायचंय. दत्त महाराजांची, नाथ महाराजांची अशी सेवा परत कधी करायला मिळेल हे माहीत नाही. तरी सर्व हिंदूंनी मोठ्या संख्येने सांगितलेल्या तारखेला, सांगितलेल्या वेळेला एकत्र यावं आणि आपल्या भारतीय संस्कृतीचं परत ईश्वरत्व निर्माण करण्यासाठी आणि परत आपल्या भारतीय संस्कृतीला धर्मस्थापित करण्यासाठी, परत भारत मातेला सोने की चिड्या करण्यासाठी अशा अधिष्ठानच कामी येणार आहेत. आपल्या भारताचं भारतीयत्वच कामी येणार आहे. तरी आपण ह्या यज्ञात सहभागी होऊन आपलं हिंदुत्व जागृत करूयात. बोला जय श्रीराम.
जय श्रीराम.